लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या सातपूर परिसरात आज सकाळच्या सुमारास एक मालवाहू ट्रक आणि प्रवासी रिक्षाचा भीषण अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. सातपूरच्या विभागीय कार्यालयासमोर हा अपघात घडलाय. भरधाव ट्रक चालकानं रिक्षाला धडक दिल्यानं रिक्षातील प्रवासी या अपघातात गंभीररित्या जखमी झालेले आहे. दरम्यान वर्दळीच्या ठिकाणीच अपघात झाल्यानं परिसरातील नागरिकांची या ठिकाणी पाहण्यासाठी मोठी गर्दी जमली होती. दरम्यान रिक्षातील प्रवासी यांना रुग्णालयात तातडीनं दाखल करण्यात आलेलं असून गेल्या अनेक महिन्यांपासून सातपूर परिसरातील विठ्ठल पॉईंट येथे अपघाताचे सत्र हे सुरूच आहे. दरम्यान या अपघाताचे सत्र थांबणार तरी कधी असा प्रश्न सर्वसामान्य सातपूरकरांमधून उपस्थित केला जातोय.
सातपूरच्या काही भागामध्ये जसं व्हिक्टर त्रिफुली झाली आपली, त्याच्यानंतर नाशिक महानगरपालिकेचा एक स्वराबानगरकडे रस्ता जातो ती एक चौफुली झाली, त्याच्यानंतर उज्ज्वल एजन्सी झाली, अशा काही ठिकाणी सतत सातत्याने वर्षभरापासून अपघात सुरू आहे. काही लोकांचे प्राण गेले आणि आजही त्या ठिकाणी ॲक्सिडेंट झाला. तर प्रशासनाकडं एक विनंती, एक नागरिक म्हणून, एक सातपूरकर म्हणून विनंती करतो की या ठिकाणी रंबल स्ट्रीप जे येतात ते लावले पाहिजे. सा त्या रंबल स्ट्रीपच्या लावल्याने गाड्यांचा वेग कमी होईल आणि अपघाताला आळा बसेल. या निमित्ताने मी आपल्या माध्यमातून प्रशासनाकडे मागणी करतो की रंबल स्ट्रीपचा या ठिकाणी पर्याय अतिशय योग्य राहील या तिन्ही स्पॉटवर. आणि अजून कुठं अपघात होत असतील, अमृत गार्डनचा एक स्पॉट आहे तिथं पण अपघात होतात, तर या ठिकाणी रंबल स्ट्रीपचा प्रशासनाने वापर करावा आणि अपघाताला आळा बसेल असे प्रशासनाने प्रयत्न करावे अशी विनंती आपल्या माध्यमातून करतो.
तुषार ढेपले, नाशिक न्यूज, सातपूर.